नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातलं कुर्रेपाना हे गाव. या छोट्याशा गावामध्ये रामेश्वरी नागपुरे ही नावाची तरुणी आपल्या कुटुंबासोबत राहायची. तिचे वय अवघं चोवीस वर्षाचं होतं. तिचं कुटुंब प्रतिष्ठित, सन्माननीय असं होतं. वडील रवींद्र नागपुरे हे प्रामाणिक आणि मेहनती शेतकरी होते. घरात सर्वांचं प्रेमळ वातावरण होतं. रामेश्वरी एकुलती एक मुलगी असल्यामुळे घरातील प्रत्येक व्यक्ती तिच्यावर जीव ओवाळून टाकत होतं. बालपणापासूनच अभ्यासात हुशार, शाळा महाविद्यालयात हुशार विद्यार्थिनी म्हणून ओळखली जायची. तिचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर स्वतःला फिट ठेवण्यासाठी तिने जिम सुरू केली. ती स्वतःच्या आरोग्याबाबत जागृत होती. तिचा स्वभाव शांत आणि विचारशील आणि अत्यंत समजदार होता. घरातील कोणत्याही गोष्टीबाबत तिने कधीच हट्ट केला नाही. म्हणून तिच्या आईवडिलांनी तिच्या लग्नाच्या गोष्टी विचारपूर्वक पाहिल्या. रावेर तालुक्यातील भूषण या तरुणाशी रामेश्वरीचे लग्न ठरलं. भूषण आणि त्याचं कुटुंब नीटनेटकं वाटत होतं. सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दोघांचा साखरपुडा मोठ्या थाटामाटात पार पडला. वऱ्हाडी नातेवाईक, गावकरी सगळ्यांनीच या सुंदर जोडप्याला शुभेच्छा दिल्या. लग्नाचा मुहूर्त अठरा मे दोन हजार पंचवीस या रोजी ठरवण्यात आला होता. हुंडा म्हणून नागपुरे कुटुंबाने तीन तोळे सोनं आणि पन्नास हजार रुपये द्यायची तयारी दाखवली. मुलीचं सुखी संसाराचे स्वप्न साकार होण्यासाठी लागेल ते सगळं सर्व करायला तयार होते. पण साखरपुडा होताच काही दिवस लोटले आणि सासरकडील लोकांचं चित्र पालटायला लागलं. भूषण आणि त्याच्या नातेवाईकाकडून, आईकडून सतत दागिने आणि पैशाची मागणी सुरू झाली. एक दिवस फोन करून सांगितलं, आम्ही जळगावात आलो आहोत, आत्ताच दागिने आणि रोख रक्कम द्या. वडिलांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून सर्व काही दिले. पण त्यावरच ते थांबले नाहीत. त्यानंतर भूषणने रामेश्वरीला टोमणे मारणं सुरू केलं. तू जाड आहेस, मला आवडत नाही. माझे मामा म्हणाले म्हणून मी लग्नाला होकार दिला, पण हे लग्न मी मोडणार आहे. लग्न कुरे गावात नाही तर लग्न भुसावळात करायचं आहे. हे शब्द रामेश्वरीच्या मनावर घाव देणारे होते. तिच्या आत्म्याला वेदना देत होत्या. या अपमानाने खचून न जाता रामेश्वरीने स्वतःला बदलवण्याचा प्रयत्न केला. तिने भुसावळात जाऊन जिम लावली. कसंही करून स्वतःचं वजन कमी करायचं आटोकाट प्रयत्न केला. त्याचे फोटो काढून भूषणला पाठवून दिले. पण त्याचं उत्तर कडूच होतं. आता काय उपयोग? आता काहीच बदलणार नाही. मी बदलवण्याचा प्रयत्न करत होती, पण तू केवळ दोष देण्यात मग्न होता. भूषण आणि त्याच्या आईच्या अपेक्षा थांबल्या नाही. सतत नवा तगादा लावत होते. दागिन्याचा खर्च, पैशाचा खर्च नेहमी वाढतच होता. त्यांचं वागणंसुद्धा हिणवणारं होतं. तू आमच्या लायक नाहीत, आम्हाला चांगली मुलगी मिळेल, रामेश्वरी मात्र मनातलं काहीच सांगत नव्हती. त्यांना त्रास नको म्हणून अनेक गोष्ट गिळून सहन करत होती. पण ती आतून पूर्णपणे खचली होती. शुक्रवार दिवस होता. रामेश्वरीचे आईवडील लग्नाला गेले होते आणि रामेश्वरी जिमला गेली होती. संध्याकाळी चार वाजता तिने आईवडिलांना फोन केला. तिच्या बोलण्यात काहीतरी वेगळं वाटत होतं. जेव्हा आईवडील लग्नावरून घरी परतले तेव्हा त्यांनी दरवाजाजवळ जाऊन आवाज दिला, पण तिथून कोणताही प्रसि प्रतिसाद आला नाही. दोन तीन वेळा आवाज देऊनही दरवाजा उघडला नाही. त्यामुळे शेवटी दरवाजा तोडण्यात आला. तेव्हा समोरचं दृश्य अंगावर शहारे आणणारं होतं. रामेश्वरीने ओढणीने गळफास घेतला होता. रामेश्वरीच्या हसणाऱ्या चेहऱ्यामागे काय सुरू होतं हे कोणीच ओळखू शकलं नव्हतं. तिच्या आईवडिलांसमोर ती शांत आणि समजूतदार वाटायची, पण तिच्या मनात भयंकर युद्ध सुरू होतं. प्रेम, स्वप्न, आत्मसन्मान सगळं एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला भूषण आणि त्याच्या आईकडून सतत मिळणारा अपमान आणि बेजबाबदार वागणूक. प्रत्येक वेळी भूषण तिला म्हणायचा, शरीरयष्टी पाहून मला अजिबात काही वाटत नाही, तू माझ्या लायकीची नाहीस. हा शब्द अपमान देणारा होता. लग्न ठरलेलं असताना देखील तिचं व्यक्तिमत्वावर त्यांनी टीका करण्यात कोणतीच कसर ठेवली नाही. ते सतत अपमान करतच होते. फक्त शरीरासाठी नाही तर आत्मविश्वासासाठी तिने स्वतःला स्वतःमध्ये बदल करण्याचा प्रयत्न केला. पण तिला समजलं नव्हतं, समोरच्याची नजर तिच्या बाह्यरूपावर निर्णय घेत होती, तर तिच्या मनाच्या सौंदर्यावर नाही. एकीकडे लग्न जवळ येत होतं, अठरा मेचा मुहूर्त जवळ येत होता. दुसरीकडे भूषणचा मानसिक छळ वाढत चालला होता. लग्नाच्या दिवशी आणखी पैसे आणा, लान भुसावळात बुक करा, कुरे गावातील मला मान मिळणार नाही, तुझ्या घरच्यांनी तेही दिले पाहिजे, या सततच्या मागण्या आणि त्यावर त्याच्या आईची सतत अपमानास्पद वागणूक यामुळे रामेश्वरी आतून भयंकर तुटत चालली होती. दिवस संपल्यावर रडून झोपणं हे नेहमीचंच रामेश्वरीचं झालं होतं. आईवडिलांना ती काहीही न सांगता सगळं मनात दुःख सहन करत होती. ती म्हणायची, आई सगळं ठीक आहे, लग्नात थोडा त्रास असतोच, असे म्हणत ती गप्प राहायची. रामेश्वरीचे वडील, त्यांनी आपल्या मुलीसाठी जीव ओवाळून टाकला होता. त्यांच्यासाठी हा धक्का फार मोठा होता. माझ्या लेकीनं असं का केलं? काय कमी पडलं आमच्याकडून? हे शब्द फक्त शोक नव्हते, ते मनाला पोखरणारे होते. या घटनेनंतर नातेवाईकांनी यावर ठाम निर्णय घेतला. जोपर्यंत आरोपीला पकडला जात नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही. शवविच्छेदन थांबवण्यात आलं. संपूर्ण परिसरात संताप पसरला. पोलीस अधिकारी आले, आश्वासन दिलं, गुन्हा गुन्हा नोंदविला जाईल, चौकशी होईल, अन्याय होणार नाही. पोलिसांनी अखेर भुसावळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. रामेश्वरीच्या वडिलांनी सखोल माहिती पोलिसांना दिली.
भूषण आणि त्याचे आईवडील सातत्याने माझ्या मुलीला मानसिक त्रास देत होते, सतत अपमान करत होते. या कृत्यामुळेच माझ्या मुलीने आत्महत्या केली. कायद्याने गुन्हा नोंदवण्यात आला. रामेश्वरीचे मात्र आत्महत्येपूर्वी काहीच चिठ्ठी लिहून ठेवली नव्हती. जेथे घटना घडली तेथे कोणतीही चिठ्ठी मिळाली नाही. पण तिच्या मोबाईलमधील काही चॅट, जिमच्या काही फोटो पाठवलेले मॅसेज होते. एका फोटोखाली तिनं लिहिलं होतं, ज्याच्यासाठी मी प्रयत्न करते, आणखी काय हवं आहे? समोरच्याकडून उत्तर आलं, उशीर झाला. आता हेच तिचं शेवटचं उत्तर ठरलं. भारतात अजूनही हुंडा पद्धती सुरूच आहे. याच्यासाठी कायदा कडक असायला पाहिजे. हुंड्यामुळे मुलीचा मानसिक आणि शारीरिक छळ केला जाते. ते असह्य झाल्यामुळे मुली आत्महत्या करतात. मात्र हे चुकीचं आहे. रामेश्वरीने सरळ लग्न मोडायचं होतं आणि खंबीरपणे आपल्या आईवडिलांसोबत उभं राहून अशा नराधमाविषयी पोलिसात तक्रार द्यायला हवी होती. अशा नराधमांना रामेश्वरीने सडेतोड उत्तर द्यायला पाहिजे होतं, जेणेकरून दुसऱ्या मुलीसोबत असं कधीही करणार नाही. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.